आपल्याला फक्त ऐकायचं नाही तर चर्चा करायची. का चर्चा करायची किंवा हे सत्र नवीनच आपण काय आयोजन करायलो, तर आपल्या डोक्यात सगळ्यांच्या एकच गोष्ट आज आपल्याला इथून घेऊन जायचंय. जगात जगात म्हणतो मी, म्हणजे आपल्या जगात नाही, महाराष्ट्र, भारत आणि सर्व जग शंभर टक्के सर्व क्षेत्रात परफेक्ट असा माणूस असेल का? त्याचं उत्तर काय नाही. अधूनमधून मान हलवणं, येस नो म्हणणं किंवा हात खालीवर केला तरी बी चालतंय. थोडंसं मनमोकळा आपण चर्चा वगैरे करू. शंभर टक्के परिपूर्ण माणूस कुणी असेल का? किंवा असेल नाहीच ना. कारण म्हणून एक मन आहे, काय माणूस हा काय पुढं चुकीचा पुतळा, आणि नुसता पुतळा नाही तर ते पुन्हा चुका करीत फिरतो. म्हणजे पुतळे सरासरी फिरत नाहीत, पण हे जे पुतळा आहे आपण अनेक चुका करीत फिरत असतो. पण लक्ष काय आपलं सगळ्यांचं, की आपल्याला चांगलं व्हायचंय. एकटा माणूस चांगला होऊ शकत नाही, पण अनेक माणसं एकत्र आले, विचार विनिमय झाला, चर्चा झाली, विचारांची देवाणघेवाण जर झाली तर आपण पूर्ण होऊ शकतो. ही हा आशावाद घेऊन आपण ह्या सत्राची आपण सुरुवात करूया. मी मागच्या अनेक वर्षापासून लोकमत आणि अगोदर दुसऱ्या वर्तमानपत्राचं काम करतो आणि जनरली मला एक छंद आहे, आवड आहे की आपण लोकांना भेटलं पाहिजे. आणि ह्या जगाच्या पाठीवर आता आपण म्हणलं की असा माणूसच नाही की तो शंभर टक्के परफेक्ट आहे. त्याच्या विरोधात असाही माणूस जगात नाही की ज्याच्याकडे एक तरी चांगला गुण नाही. प्रत्येकाकडे चांगला गुण आहे आणि असे सगळ्यांचे चांगले गुण घेऊन आपल्याला निश्चित चांगल्या दिशेकडे वाटचाल करता येईल. आपण शंभर टक्के तन मन धनाने या ठिकाणी आहोत आणि आपल्याला फक्त ह्या वर्षापुरता नाही, ह्या परीक्षापुरता नाही, तर आपल्याला लाईफ टाईम आपल्या मुलासाठी काय विचार करता येईल, आपल्याला काय घेऊन जाता येईल, आपलं आयुष्य आपल्याला कसं बदलता येईल, माझ्या जीवनात आज हा दिवस दिला, आपण इथं वेळ दिला तर काय परिवर्तन मला घेऊन जायचंय, काय बदल मला घेऊन जायचा आहे, जेणेकरून माझं जीवन सुखी आनंदी होईल, माझ्या मुलांच्या जीवनात काही बदल होईल. आणि याच्यासाठी आपण शंभर टक्के तन मन धनानं या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे. नाही तर मग सध्या काय होईल, तिकडं पुऱ्याचा वास यायलाय, माग लेकरं काय करायला काय माहित नाही, इकडं काय चाललंय, आता तिकडे उशीर व्हायलाय, अर्ध्याचं बिटात कापूस आहे, कापसाची गाडी गेली वगैरे अशा ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण काढून टाकू. मी सुरुवात आपल्या सर्वांना त्यांचं पीडी सरांनी ओळख करून दिली आणि आपल्याला सुद्धा एक बऱ्याच वेळेस आउट ऑफ बॉक्स थिंकिंग ज्याला म्हणतो सर आपण, म्हणजे जे घडू शकत नाही आणि हे सगळं आपल्या सोबत असतंय, हे सगळे माणसं आपल्या सोबत असतात. अविश्वास म्हणजे असं वाटतं कसं काय होऊ शकतंय. आज एखादी नोकरी जर मिळवायची असली.